श्रावण महिन्यातील कृष्ण पक्षातील अष्टमीला रोहिणी नक्षत्रावर भगवान श्री बाळकृष्णांचा जन्म झाला आहे. उद्या आहे श्रीकृष्ण जन्माष्टमी. श्रीकृष्ण जन्माष्टमीच्या दिवशी आपल्याला काही सेवा करायच्या आहे, तुळशी संदर्भातली काही उपाय करायचे आहे. ते कुठले तेच आपण आजच्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. नमस्कार सर्वांना, श्री स्वामी समर्थ. तुम्हा सर्वांचं आपल्या चॅनलमध्ये खूप खूप मनापासून स्वागत. आता उद्या श्रीकृष्ण जन्माष्टमी आहे, उद्या शुक्रवार आहे, उद्याच आपल्याला उपवास धरायचा आहे. उपवास धरल्यावर आता अशाही कमेंट्स आल्या, ते आधी क्लिअर करते की ताई उद्या आमचा उपवास आहे आणि शनिवारचा पण उपवास आहे, मग कसं करायचं? तर बघा की जर तुमचा शनिवारचा उपवास असेल तर अर्थात तुम्हाला तो सोडता नाही येणार, मग तुम्हाला श्रीकृष्णांचा जो काही उपवास आहे हा तसाच ठेवावा लागेल. तुम्ही 12:30 नंतर पूजा करू शकता आणि त्याच्यानंतर तुम्ही फलहार घेऊ शकता. म्हणजे श्रीकृष्णाचा उपवास तसाच राहील आणि शनिवारी संध्याकाळी उपवास सोडू शकता. खरं सांगू का, आपल्या हिंदू धर्मामध्ये असं असतं ना की दुसऱ्या दिवशी म्हणजे जेव्हा सूर्योदय होतो तेव्हा दुसरा दिवस सुरू होतो. पण आता कितीही काही म्हटलं तरी सुद्धा श्रीकृष्णांचा जो काही उपवास असणार आहे आपला गोकुळाष्टमीचा तो तसाच राहील आणि मग तो शनिवारी संध्याकाळी जेव्हा ज्यांचे श्रावण शनिवार आहे त्याच्यानंतर तो सोडला जाईल. ही बऱ्याच महिलांची समस्या होती, ताई श्रीकृष्ण जन्माष्टमीचा उपवास श्रीकृष्णाचा पाळणा हलवून आपण म्हणजे पाळणा हलवून आपण उपवास सोडत असतो, मग तो कधी सोडायचा आणि फक्त उपवासाचेच पदार्थ खायचे का? तर नाही. आता काय होतं ना, एक तर 12:30 म्हणजे 12:30 पाऊणच्या दरम्यान एवढं वरण भात भाजी चपाती कोणी खाणार नाही. पण जर तुमची इच्छा असेल तर तुम्ही जेवण करू शकता, नंतर तुम्ही झोपू शकता. पण ज्यांना नाही शकत की नको इतक्या रात्री कोण खाईल किंवा आपल्याला ते खाऊन पण लगेच त्रास होईल, मग अशासाठी तुम्ही जो काही नैवेद्य, मग ती पंजिरी असो, काही ठिकाणी काकडी सुद्धा ठेवता, मग ती काकडी सुद्धा तुम्ही नैवेद्य म्हणून ग्रहण करू शकता आणि मग तुमची इच्छा असेल तर तुम्ही नंतर जेवण करू शकता किंवा अगदी दुसऱ्या दिवशी सकाळी सुद्धा तुम्ही खाऊ शकता या पद्धतीने. तर ह्या बऱ्याच कमेंट्स होत्या, त्याचे उत्तर दिले. आता उद्या आपल्या सगळ्यांना उपवास असणार आहे, त्याच्याच बरोबर तुळशीला सुद्धा उपवास असतो. आपल्या सगळ्यांना माहिती आहे की जेव्हा आपण श्रीकृष्ण जन्माष्टमीचा उपवास धरतो तेव्हा 1000 एकादशी केल्याचं फळ तुम्हाला मिळतं. खरं तर प्रत्येक महिन्याला दोन एकादशी येते, तर ह्या दोन्ही एकादशी करणं शक्य नाही होत. तर आपण आषाढी आणि कार्तिकी एकादशी जरी केली तरी सुद्धा 24 एकादशीचं फळ आपल्याला मिळतं. पण जर तुम्ही कृष्ण जन्माष्टमीचा उपवास धरला तर तुम्हाला 1000 एकादशीचं फळ तुम्हाला मिळत असतं. ह्या दिवशी हा दिवस खूप जास्त चांगला आहे, पवित्र आहे, आपल्याला जास्तीत जास्त सेवा करायची आहे. तर तुळशीचा सुद्धा उपवास असतो. उद्या तुळशीची पूजा करावी, सकाळ संध्याकाळ दिवा लावावा, पण तुळस तोडायची नाही. तुम्ही विकतची तुळस आणून भगवान बाळकृष्णांना अर्पण करू शकता, पण तुम्हाला तुळस तोडायची नाही आहे.
ताई उद्या सत्यनारायण करू शकता का? होय, तुम्ही शुक्रवारी सुद्धा सत्यनारायण करू शकता आणि ज्यांना नाही शक्य होतं त्यांनी शनिवारी सुद्धा सत्यनारायण करू शकता. ज्यांचे काही सत्यनारायण चालू आहेत त्यांच्यासाठी तर बेस्ट आहे, पण ज्यांना 3 सत्यनारायण करायचे आहे, 5 करायचे आहे तर त्यांनी नक्कीच शुक्रवार पण होईल, कारण तो गोकुळाष्टमीचा उपवास असतो आपला, तेव्हा सुद्धा तुम्ही सेवा करू शकता आणि शनिवारी सुद्धा तुम्ही सेवा करू शकता, कारण तेव्हा अष्टमी तिथी असणार आहे. या पद्धतीने आता जसं मी तुम्हाला सांगितलं की तुळशीचा सुद्धा उपवास असतो, म्हणून तुळशीला जल अर्पण करणं, दूध अर्पण करणं टाळावं. आता पाऊस पडला तर आपण काही करू शकत नाही, पण आपल्याकडनं तुळशीला जल अर्पण करणं तुम्हाला ते टाळायचं आहे. आता तुळस म्हटलं तर ती विष्णुप्रिय आहे आणि भगवान बाळकृष्ण हे भगवान विष्णूच्या दश अवतारापैकी म्हणजे 10 अवतारांपैकी 8वा असा पूर्ण अवतार आहे, म्हणून बाळकृष्णांना सुद्धा आपण तुळस अर्पण करत असतो. आता ही तुळस अर्पण करताना सकाळी उठून अर्थात आपण उमऱ्याला हळदीचं लेपन करायचं आहे, कारण उपवास असणार आहे आणि अर्थात शुक्रवार पण आहे, वैभवलक्ष्मीचे उपवास चालू आहे, बऱ्याच घरात कुंचमच्या पण सुद्धा सेवा चालू आहे. तर नक्कीच तुम्ही तुमच्या उमऱ्याला हळदीचं लेपन करावं, मुख्य दरवाजा स्वच्छ करावा. जिथे जिथे भगवान विष्णूंची सेवा केली जाते तिथे तिथे माता लक्ष्मी स्थायी स्वरूपात वास करते, कारण तिला भगवान विष्णूंची सेवा अतिशय प्रिय आहे. म्हणून उद्या आपल्याला उमऱ्याला हळदीचं लेपन करायचं आहे, आपला जो मुख्य दरवाजा आहे तो स्वच्छ करायचा आहे. आणि आपल्या घरात बघा जेव्हा सणवार येतं तेव्हा आपण दाराला तोरण लावत असतो. तुम्हाला शक्य असेल तर तुळशीचं तोरण दाराला लावावं, नाही शक्य होतं तर एक तुळशीच्या मंजुळासहित तुळशीचं पान तुम्ही दरवाजाला अर्पण करू शकता, लावू शकता, किंवा अगदी जिथे कडी असेल तर त्या कडीच्या ठिकाणी पण तुम्ही लावू शकता. घराच्या वरती तुम्हाला तुळस लावायची, मग तुम्ही उजव्या बाजूला लावा, डाव्या बाजूला लावा, मध्ये लावा किंवा जी कडी आहे तिथे लावली तरी चालेल, पण सकाळी तुळस आवर्जून आपल्या मुख्य दरवाजाला लावावी. हे करून झाल्यावर दिवसभर जेवढं तुम्हाला भगवान विष्णूंचं नामस्मरण करता येईल, सेवा अर्चन जे काही श्रवण जेवढं तुम्हाला करता येईल तेवढं तुम्ही आवर्जून करावं, जसं तुम्हाला जमेल त्या पद्धतीने तुम्हाला करायचं आहे. आता ज्या सेवा तुम्हाला सांगणार आहे त्या तुम्हाला करायच्या आहे. बघा, भगवान विष्णूंना तुळस अतिशय प्रिय आहे, तर ती तुळस तोडून तुम्ही दिवसभरात किंवा 12 ते 12:30 मध्ये गेले तर अतिशय उत्तम, किंवा 12:39 नंतर जरी तुम्ही ही सेवा केली तरी चालेल. तुम्हाला काय करायचं आहे, भगवान बाळकृष्णांना तुम्हाला तुळशीपत्र अर्पण करायचे आहे. तुळशीपत्र अर्पण करताना काहीही म्हणणं नाही शक्य होत तर ओम नमो भगवते वासुदेवाय नमः या मंत्राचा मंत्र जप करावा, किंवा भगवान श्री हरी विष्णूंचे 1000 नावं, ज्यांना आपण विष्णू सहस्त्रनामावली म्हणतो, अगदी 108 तुळशीपत्र पण अर्पण करू शकता, एक तुळशी पण पत्र पण अर्पण करू शकता, 11, 21 जेवढे उपलब्ध आहे, जेवढं अर्पण करणं शक्य होईल तेवढं तुम्ही करावं. आता काय होतं तुम्हाला सांगते. एक तर 12 वाजता आपण भगवान बाळकृष्णांच्या मूर्तीवर अभिषेक करतो, अभिषेकला फक्त 10 मिनिटं लागतात. ते करून झाल्यावर नैवेद्याचं वगैरे वगैरे सगळं सामग्री आणून ठेवायची आणि 12 ते 12:39 पर्यंत तुम्हाला जेवढं काही सेवा करता येईल. आता मी फक्त तुम्हाला तुळशीचं सांगते की तुम्हाला तुळशीचं विष्णू सहस्त्रनाम, विष्णू सहस्त्रनामावली याचं तुम्ही आवर्जून पठण करू शकता. आणि ते पठण करत असताना भगवान बाळकृष्णांना तुम्हाला तुळशीपत्र अर्पण करायचं आहे. आता ही सगळी पूजा करून झाल्यावर दुसऱ्या दिवशी आपण पूजा मांडणी उचलतो. आता काही ठिकाणी असं आहे की गोपाळ काला झाल्यावर म्हणजे दहीहंडी फोडल्यावर तुम्ही मांडणी उचलता, किंवा काही ठिकाणी असं आहे की लगेच त्याच म्हणजे दुसऱ्याच दिवशी सकाळी मांडणी उचलल्या जाते. तुमच्याकडे जी पद्धत आहे ती तुम्ही नक्कीच अंमलात आणावी. पण जे तुळशीपत्र आपण अर्पण केलेले आहे त्याच्यातलं एक तुळशीपत्र कायमस्वरूपी आपल्या देवघरात ठेवावं, नाहीतर जिथे तिजोरी आहे, जिथे महत्त्वाच्या वस्तू तुम्ही ठेवता तिकडे तुम्ही ठेवू शकता. बघा, विष्णू तत्व एक तर चातुर्मास चालू आहे आणि भगवान विष्णूंची जेवढी जास्त तुम्हाला सेवा करता येईल तेवढी जास्त सेवा करावी. विष्णू तत्व खूप जास्त प्रमाणात जागृत झालेलं असतं, म्हणून भगवान विष्णू हे जगाचे चालक मालक पालक आहे. जन्म देण्याचं काम हे ब्रह्मदेवाने केलेलं आहे, आपलं पालन करण्याचं काम हे भगवान विष्णूंच्या हातात आहे. जर ते जगाचं पालन करतात तर ते तुमचं माझं पालन का नाही करणार? म्हणून जास्तीत जास्त आपल्याला भगवान विष्णूंची सेवा करायची आहे. आता ती जी 12ची सेवा आहे ना, तुम्हाला मी नंतर सांगते. आत्ता फक्त तुळशीपत्र आपण जेव्हा बाळकृष्णांना अर्पण करत असतो, मग ते घरातल्या कोणी पण करावं आहे. मी प्रेग्नेंट आहे, गर्भवती आहे, आता मासिक धर्म सूतक विटाळ असेल तर अर्थात या सेवा नाही करता येणार, पण तुम्ही श्रवण करू शकता. पण जर तुम्ही प्रेग्नेंट असाल आणि जर 12पर्यंत तुम्हाला जागरण करणं शक्य असेल तर आवर्जून तुम्ही भगवान बाळकृष्णांना तुम्हाला जे काही तुळशीचे पान आहे ते तुम्हाला अर्पण करायचे आहे. आणि विष्णू सहस्त्रनामावली जे खूप सुंदर भगवान श्रीहरी विष्णूंचे 1000 नावं आहे ते तुम्हाला पठण करायचं आहे. वाचता येत नाही हरकत नाही, यूट्यूबला लावून द्यावं आणि मग हळूहळू ते जसं म्हणतील त्या पद्धतीने तुम्ही अर्पण करावं. ज्यांना वाचता येतं त्यांनी लावू पण शकता आणि श्रवण पण करू शकता, पठणही करू शकता. जसं तुम्हाला जमेल त्या पद्धतीने तुम्हाला करायचं आहे. किंवा तुम्ही वाचा, कोणाला तरी सांगा की बाबा तुला हे हे तुळशीपत्र अर्पण करायचं आहे. 1000 नसेल तर एकच तुळशीपत्र 1000 वेळ अर्पण करावं, त्याच्यातलं एक काढावं आणि आपल्या तिजोरीत ठेवावं. आता हे करून तुम्ही श्रीमंत व्हाल असं मी अजिबात म्हणत नाही, पण ज्या ज्या घरात भगवान विष्णूंची निरंतरपणे सेवा केली जाते त्या त्या घरात कधीही दुःख, संकट, त्रास येत नाही. त्या घरात सदैव स्वरूपात माता लक्ष्मी वास करत असते. माता लक्ष्मी म्हणजे फक्त पैसा नाही, तर घरात सुख, शांती, समृद्धी, आनंद, आयु, आरोग्य हे सगळं मिळावं म्हणून आपल्याला परमेश्वराकडे प्रार्थना करायची असते. आणि मेन म्हणजे मानसिक सुख शांती मिळावी हे सगळ्यात महत्त्वाचं आहे. तर याच्यासाठी सुद्धा आपल्याला प्रार्थना करायची असते. ठीक आहे, तर आजच्यासाठी फक्त इतकंच. झालेली सेवा महाराजांच्या चरणी मी रुजू करते आणि आजचा व्हिडिओ इथेच थांबवते. आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. भेटूया परत अशाच एक नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत श्री स्वामी समर्थ.